नमस्कार, स्वादांची मैफिल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. यावर्षी थंडीला एक्सटेन्शन मिळालं आहे, त्यानिमित्ताने एक विंटर स्पेशल रेसिपी मिष्टी दोई. अतिशय चविष्ट अशी ही बंगालची अनोखी रेसिपी. एकदा आपण हे दही चाखले की त्याच्या प्रेमातच पडतो. हे दही थंडीतच का खावे हेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला सुरुवात करूया. मिष्टी दोईसाठी आपण एक लिटर फुल फॅट मिल्क गरम करून घेतलेलं आहे. आता हे दूध पूर्ण गरम झालेलं आहे. आपण गॅस वाढवून हे जवळजवळ अर्ध लिटर दूध आटवून घेणार आहोत. दूध खाली लागू नये म्हणून आपल्याला सारखं ते ढवळत राहावं लागणार आहे. मिष्टी दोई मस्त घट्ट व्हावं यासाठी आपण एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम दही अशा पद्धतीने गाळणीत ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे त्यातलं एक्सेस पाणी निघून जाणार आहे. हे दही मी साधारणपणे एक तास अशा पद्धतीने ठेवून दिलेलं होतं. दुधात घातल्यानंतर ते व्यवस्थित एकजीव व्हावं म्हणून आपण हे दही फेटून घेत आहोत. दही सेट करण्यासाठी जी मातीची भांडी आपण वापरणार आहोत ती स्वच्छ धुवून सहा ते सात तास पाण्यामध्ये ठेवून त्यानंतर ती पूर्णपणे वाळवून घ्यायची आहेत, म्हणजे दही लवकर सेट होतं. पारंपरिक मिष्टी दोईच्या रेसिपीमध्ये खजुराचा गूळ वापरलेला असतो. तुम्हाला जर नोलेन गूळ म्हणजे ताजा असा खजुराचा गूळ मिळाला तर तो नक्की वापरा. दह्यातल्या व्हिटॅमिन सीमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढून आपल्याला सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. तसेच हे चांगलं मॉइश्चरायझरचंही काम करते. यात वापरलेला खजुराचा गूळ आपल्याला थंडीमध्ये उष्णता मिळवून देतो, म्हणून हे दही थंडीमध्ये खाल्ले जाते. अर्ध्या तासामध्ये दूध जवळपास अर्धं आटलेलं आहे. आता यामध्ये गूळ घालून पुन्हा पाच मिनटं दूध आटवून घेऊ, म्हणजे गुळातलं पाण्याची वाफ होऊन जाईल. साधा गूळ दूध आटवत असतानाच दुधात टाकला तर दूध नासते, त्यामुळे साधा गूळ वापरायचा असेल तर दूध कोमट झाल्यानंतरच तो गूळ घालून मिक्स करायला हवा. मिष्टी दोई सर्व बाजूने आणि व्यवस्थितपणे लवकर सेट व्हावं यासाठी आपण या मातीच्या भांड्यांना सुद्धा विरजण लावून घेत आहोत. आपलं हे गोड आटवलेलं दूध आपण विरजणामध्ये थोडंसं घालून मिक्स करून घेत आहोत, म्हणजे ते नंतर दुधामध्ये घातल्यावर एकजीव होणं सोपं होईल. आता हे विरजण आणि दूध आपण पूर्ण दुधामध्ये घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
चला आता मातीच्या भांड्यांमध्ये हे घालून दही सेट करायला ठेवूया. थंडीचा सीझन आणि आटवलेले दूध असल्यामुळे मिष्टी दोई सेट व्हायला खूप वेळ लागतो, म्हणून आपण ते एका प्लास्टिक कंटेनरमध्ये ठेवून झाकून एका उबदार जागी ठेवणार आहोत आणि झाकताना आपण त्याला खालून वरून अशा पद्धतीने टर्किश टॉवेल गुंडाळून घेणार आहोत, म्हणजे दही सेट होण्याचा वेळ कमी होतो. चौदा तासानंतर आपण हे दही बघतोय. दही तर तयार झाले आहे, पण हे गार करून खाल्ले तर त्याची मजा काही औरच असते. हे पहा, मस्त चविष्ट असे मिष्टी दोई तयार झालेले आहे. बघून तोंडाला पाणी सुटतंय ना? तर तुम्हीही अशी चविष्ट रेसिपी नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. मला हा व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर जरूर करा. स्वादांची मैफिल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता लगेचच करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.